तर हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या छान आणि सुंदर अशा व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपल्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे आमच्या लग्नाचा तेरावा वाढदिवस, म्हणजे तेरा वर्ष पूर्ण होतात आमच्या वाढ लग्नाला. तर नाही का त्यानिमित्तानं म्हणजे असं काही ठरलं बी नव्हतं. मिस्टरांना तर कामावर जायचं होतं म्हणजे नाही का, तर वेळ नव्हता, पण त्यांनी सुट्टी काढली म्हणजे नाही का गाडीवर जायचं होतं तर गेले नाही आहेत. आणि माझा प्लॅन होता की म्हणजे म्हणजे माझा मी त्यांना सांगितलं होतं की म्हणजे आज सकाळीच म्हणलं होतं की आपण देवाला वगैरे जाऊया नाही का, म्हणजे आजचा दिवस असा चांगल्या ठिकाणी घालूया. पण त्यांना तेवढा वेळ नव्हता म्हणजे दिवसभर असं इकडं तिकडं करण्यात. तर त्यांनी स्वतःहून काहीतरी नाही का माझ्यासाठी काही गोष्टी घेतलेल्या आहेत, म्हणजे काही आम्ही खरेदी केलेले आहेत दोघांनी मिळून, आणि काही त्यांनी म्हणजे केक वगैरे त्यांनी स्वतःहून आणलेलं आहे, आणि दुसरं एक काहीतरी गिफ्ट आहे ते एक आणलेलं आहे, आणि माझ्या चॉईसने सुद्धा आणलेलं आहे. काय आणलं आहे काय नाही हे सर्व तुम्हाला ह्या छान अशा ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर ही सुंदर असं मी <laughs> आवरलेलं आहे नाही का. तर मी ना म्हणजे ही साडी खूप दिवस झालं घेतली होती, पण घालताच आलेली नव्हती ना. आतासुद्धा जरा तब्येत जास्त असल्यामुळं एवढी छान नाही दिसत आहे, पण मी कशी दिसते हे कमेंट करून नक्की सांगा. मी म्हणजे नाही का मी जसं होईल ना एवढं छान सुंदर असं आवरण्याचा प्रयत्न केला, म्हणजे घरच्या घरी मेकअप. कारण की ज्यावेळेस माझं फोटोशूट केलं होतं ना ती बाईनं तरी एवढं चांगलं नसेल केलं एवढं मी माझं स्वतःचं चांगलं करते, म्हणजे केलं आहे मेकअप असं मला वाटतंय नाही का. तुम्ही बघून मला म्हणजे तुम्ही बघून मला सांगू शकता की माझा मेकअप कसा आहे. तर असं ह्याला तर काय फिल्टर नाही आहे, थोडा नॉर्मल थोडंफार फिल्टर असते, जसं की इन्स्टामध्ये फिल्टर असते तसं काही हे नाही आहे. हा आपला कॅमेरा आहे त्याच्यामुळे ओरिजिनल चेहरा असतो, थोडंफार असते ह्याच्यात पण असं काही नाही आहे. तर सगळा ब्लॉग आपला कंटिन्यू करा कसं आहे काय. आणि आता म्हणजे संध्याकाळच्या अगोदर म्हणजे चार पाच वाजताच, म्हणजे आता जवळपास अडीच वाजलेले आहेत, तर आम्ही तीन चार वाजता सेलिब्रेशन करणार आहे, कारण की त्यांना नंतर जायचे आहे गाडीवर. तर तोपर्यंत आता माझं आवडलेलं आहे त्यांना उठवते, तोपर्यंत रील्स वगैरे बनवते. रील्स पण इंस्टाग्रामला फेसबुकला दोन्ही ठिकाणी आपल्या बघायला भेटतील आणि यूट्यूबला सुद्धा. तर चला कंटिन्यू करा हा आपला ब्लॉग.
तर इथून झालेली आहे आपल्या सेलिब्रेशन बट म्हणजेच Anniversary celebration ची सुरुवात. तर मला मी जसं की सुरुवातीला सांगितलं, मला जायची होती अपेक्षा बाहेर, म्हणजे बाहेर आम्ही असं जातोच नॉर्मली जेवणासाठी वगैरे नाही का, पंधरा दिवसातनं एकदा तरी जातो किंवा महिन्यातनं एक दोन वेळा तरी जातोच म्हणा. तर जेवणाचं वगैरे काय असं नव्हतं प्लॅनिंग, पण मला असं वाटत होतं की एखाद्या मंदिरात वगैरे जावा. तसंही माझ्यासोबत जी घटना घडलेली आहे एकतीस डिसेंबर दिवशी, त्यापासून माझं देवावरचं सगळं मन उतरलेलं आहे. म्हणजे मी अजूनही घरात देवपूजा वगैरे करत नाही. सध्या माझ्या मनात राग आहे, तरीही देव कुठे ना कुठे माझी श्रद्धा किंवा भक्ती आहे, त्याच्यामुळे असं वाटत होतं की मंदिरात जावं वगैरे, पण त्यांना काम असल्यामुळं ते पॉसिबल नव्हतं. कारण की जर आम्ही बाहेर गेलो असतो तर अख्खा दिवस गेला असता आणि त्यांना पाच वाजता बरोबर त्यांच्या कामावर जायचं होतं त्यासाठी. तर हे केकचं वगैरे मला काहीही माहिती नव्हतं. ते अगोदरच म्हणत होते की मला तुला नाही का विश करायचे वगैरे, तू आवर मेकअप वगैरे कर, मला फोटो वगैरे काढायचे आहेत. म्हणजे सकाळपासूनच सुरूच होतं. पण मी काय राग राग म्हणजे मी त्यानंतर रागवले, परत नंतर स्वयंपाक वगैरे केला, निम्मं काम तर अगोदरच झालं होतं. मग त्यानंतर ते बाहेर गेले, त्यांच्या कामानिमित्त ते बाहेर गेले आणि बाहेर गेल्याच्या नंतर त्यांनी न सांगता म्हणजे मला विचारलंसुद्धा नव्हतं मी केक वगैरे आणायला लागलो आहे अगर काही काहीही सांगितलं नव्हतं. तर दुसरीकडं तर जागाच नव्हती किंवा इथं बसूया तिथं बसूया, तर येव बेड सोडला तर इकडं कपाट आहे, इकडे एका ठिकाणी मशीन आहे आणि एवढी जागा आहे आणि पुढं आहे तर तिथं काही म्हणजे एक नाही का थोडंसं रिकामं आहे, पण तिथं काय मांडा खुर्च्या वगैरे, त्यापेक्षा म्हटलं चला. तर टेबल मांडला होता, टेबल तो आमच्या दोघात तिसरा दिसायला लागला. आम्ही अथर्वला सुद्धा म्हणत होतो की तू मध्ये मध्ये येऊ नको, म्हणजे नाही का असं व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच नाही का असं व्हिडिओ शूट वगैरे म्हणजे ब्लॉग वगैरे हे प फर्स्ट टाईमच करतोय. बर्थडे सेलिब्रेशन आम्ही ह्याच्या अगोदर खूप मोठे मोठे केलेले, जसे की लहान मुलांचे, ज्यावेळेस अथर्व नव्हता त्यावेळेस आम्हीच लहान होतो म्हणायचं. तर इथं त्यांनी स्वतःहून केक वगैरे आणला होता, जो की आम्हाला आवडत असतो, म्हणजे मला आणि अथर्वला आवडतो तो चॉकलेट चॉकलेट केक. तर त्यांनी न सांगता चॉकलेट केक आणला होता आणि राहिलं त्यांनी न सांगता दुसरं एक गिफ्ट आणलं होतं. आणि परत ना आणि आम्ही अगोदरच थोडीशी म्हणजे मी असं काही ठरवलं नव्हतं की हे ह्याच्यासाठी वगैरे. तर इथं वहिनी आमच्या म्हणजे जाऊबाई आमचे फोटो काढत होत्या, त्याच्यामुळं अथर्व आमच्या दोघाचा फोटो काढायचा होता म्हणून अथर्वला मध्ये येऊ नको म्हणत होतो <laughs> आणि तो मधी मध्ये येत होता आणि नंतर रुसून पण जातो. त्याला फक्त केक खायचा होता, बाकी काही इंटरेस्ट नसतो. तुम्ही नंतर बघू शकताल की किती केक खाल्लाय. तर हे होतं असं चॉकलेटचा बॉक्स होता, म्हणजे खूप हार्डशिपच्या वगैरे नाही का, म्हणजे ते पॅकिंग वगैरे इतकी सुंदर होती. आणि तसंही मला आवडत नाही आहे चॉकलेट जास्त खायला, पण त्यांनी आणलं होतं, म्हणे मी तुझ्यासाठी एवढं सरप्राईज आणलं हे ते. मी ते पूर्ण इग्नोर केलं होतं, पाहिलं नव्हतं, म्हणजे एका कॅरी बॅग म्हणजे बॅगमध्ये होतं. आणि हे वॉच आणि दुसरं एक आहे, मी ह्या व्हिडिओमध्ये घेतलंच नाही आहे त्याला, म्हणजे शूज घेतले, जसं की तुम्हाला बोललं ज्या मला वस्तू लागतात नाही का, तर त्या मी घेतलेल्या आहेत, ज्या मला म्हणजे कधीतरी एक हौस म्हणून, आता मला माहिती आहे की माझं वय नाही राहिलं असं हे करायचं, म्हणजे वयाचं असं काही नाही आहे की बाबा नाही का, किंवा माझं म्हणजे माझं मलाही काही गोष्टी नाही त्या पटत, म्हणजे जे की माझी तब्येत असल्यामुळं, पण मला आवड आहे, त्याच्यामुळं मी क कोण काय म्हणाल ह्याचा विचार नाही करत. मला आवडतं, मिस्टरांना आवडतं म्हणून मी करते, म्हणजे जे की टी शर्ट वगैरे जीन्स वगैरे घालणं. तर ही वॉच आणि माझ्यासाठी शूज, म्हणजे शूजसुद्धा मला म्हणजे नॉर्मली शूज असतात जे की आपण रेग्युलरी कधी पावसात किंवा इकडे तिकडे जाताना घालतो, पण मला शूज तसे घ्यायचे होते जे की आपण नाही का ते कॉलेजला वगैरे असताना घालतात तसे, तर तसे शूज घेतलेत. मी ह्या व्हिडिओमध्ये काही दाखवलं नाही आणि एवढं माझे काही लक्षात राहिलं नाही. तर हे वॉच पण घेतलं होतं, वॉच थोड्या पैशाचं नव्हतं, बरोबर आहे, म्हणजे सात हजार का काय त्याची प्राईज आहे, डिस्काउंट वगैरे करून दे मिळालेलं आहे मला. तर इथं आमचं फोटो वगैरे काढून झालं होतं, म्हणजे वहिनीने फोटो काढले होते आणि इथं मग म्हटलं थोडी सेल्फी वगैरे घ्या, त्यामुळे आमचा व्हिडिओ चालूच होता, वेगवेगळ्या सेल्फीज घेतल्या आणि भरपूर असं म्हणजे त्यात आम्ही बोललो होतो, म्हणजे चेष्टा मस्करी चालली होती आणि तेवढाही शूट होता. मग तिथनं मी कट केलं, वाईस पण कट केला, कारण की अथर्व येड्यागत करत होता, मधी मधी करत होता, मग मी चिडत होते. मग तुम्ही म्हणताल की मुलावर रागवती, आणि हो सध्या माझा स रागावर ताबा नाही आहे. जसं मी माझी डिलिव्हरी झाली तेव्हापासून माझी थोडी चिडचिड वाढलेली आहे, जे की अथर्ववर आहे. म्हणजे नाही का तो येड्यागत करतोय आणि मला वाटतं त्यांनी येड्यावणी करू नये, त्यांनी नॉर्मली छान असं वागावं, पण तो मी सांगल तसं वागतच नाही आहे. तो काही ना काही अशा खोड्या करतो की जेणेकरून मला राग येतो, जसं की अभ्यास सोडून खेळत बसायचं वगैरे नाही का. तर हे जे चॉकलेटचं वगैरे होतं आणि ते म्हणत होते की ह्याच्यामध्ये ना तो खाली एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये रिंग आहे म्हणजेच अंगठी आहे, तू काढ असं सांगत होते. मग मी यातल्या म्हणजे नाही का मला ते काढायचं होतं, पण ते ना मी काढलं पण नंतर तुम्हाला शेवटी बघायला भेटेल, पण त्याच्यातनं वेगळंच होऊन काहीतरी बसलं, म्हणून मला ते असं एक डेकोरेशन खूप आवडतं, म्हणजे काहीही असो मला ते तोडफोड करायला नाही आवडत आहे, म्हणून मी ते एक चॉकलेट काढली, ती घेतली अथर्वच्या पप्पांनी आणि अथर्वनी अर्धी अर्धी खाल्ली. आणि मी तब्येतीसाठी थोडं गोड खाणं बंदच केलेलं आहे, तरी आज खाल्लं आहे, कमीत कमी एक महिन्याभरातनं आज मी गोड खाल्लं आहे, एक महिनाभर खाल्लेलंच नाही आहे, बिलकुलही खाल्लेलं नाही आहे. तर असं हे गुलाबाचं जे फूल होतं ते एकदम ओरिजिनल दिसत होतं. तर अथर्व म्हणे थांब माझ्या हाताने घे तुला, म्हणून ते मला देत होतं, जसं की त्याचे पप्पा मला द्यायचे ना, मग तसं दिलं होतं. आणि हे बऱ्याच चॉकलेट येतात ह्याच्यामध्ये, हे मी असं फर्स्ट टाईमच बघितलेलं आहे, खूप छान होतं आणि एकदमच एवढी पॅकिंग त्याची जबर होती की ते निघता निघत नव्हतं. मग मी काय केलं, काढलं त्याच्यावरचं कव्हर काढलं आणि नंतर ज्या चॉकलेट होत्या निघलेल्या माझ्याकडनं त्या तशाच त्याला चिटकवल्या आणि फ्रीजमध्ये ठेवल्या, कारण की एवढ्या चॉकलेटी मी तर खाणार नाही आहे आणि अथर्वला एवढ्या एकदम देऊ शकत नाही आहे. आणि ही जशी ही बघा ही वॉच आहे, ही आमच्या दोघांच्या चॉईसनी, फक्त मला काय ना बेल्ट पिंक कलरचा घ्यायचा होता, तर ते बोलले की काळा घे आणि मला पिंक हवा होता, पण त्यांनी पिंक नाही घेतलेला, हा घेतलेला आहे. आणि खूप महागाईचा आहे, मी एवढ्या महागाईची वस्तू कधी वापरलीच नाही आहे. आणि स्मार्ट वॉच आहे ही, ह्याच्यातलं बरेच काही मला यूज पण करता येत नाही आहे, चालू तर केली आहे कशी बशी. तर असं व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून मला सांगायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.